अरे बापरे...संगमनेरच्या कोंचीमध्ये अवैध खडी मुरुम वाहतुकीचा कराड पॅटर्न होण्याची शक्यता, तर तहसीलदार ते आरटीओ प्रशासनावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप, जीवघेण्या तस्करीवर कारवाई कधी? बघा सविस्तर NEWS NMPवर.
संगमनेर तालुक्यातील कोंची मांची ग्रामपंचायत हद्दीत अवैध खडी आणि मुरुमाची वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू असून या तस्करांनी थेट गावकरी आणि त्यांच्या आरोग्याला वेठीस धरल्याचे भयावह वास्तव समोर आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या तस्करांनी गावकऱ्यांना धमकावण्यासाठी चक्क त्यांच्या दुधाच्या गाडीला डंफर आडवा लावत त्यांना कराड प्रकरणाची आठवण करून देत धाक दाखवल्याची गंभीर घटना घडली आहे. या जीवघेण्या तस्कराबद्दल ग्रामपंचायत कोंची मांची यांनी दिनांक 29/11/2025 रोजी संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे यांना दुसरे पत्र दिले होते. त्यात स्पष्ट नमूद केले होते की ग्रामपंचायत कार्यालयात कोणतीही पूर्वसूचना न देता खडी वाहतूक सुरू आहे. गाढे व शिंदे यांनी गट नंबर 97 मध्ये शेततळ्यासाठी घेतलेल्या परवानगीचा गैरवापर करून त्या गटातून मोठ्या प्रमाणात खडी आणि मुरुमाची वाहतूक सुरू आहे. खडी वाहतुकीमुळे उडणाऱ्या धुळीने धाबे वस्तीवरील स्थानिक नागरिक आणि लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामपंचायतीने शासनाची फसवणूक करून नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या तस्करांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली होती. प्रशासनाला ही माहिती देऊनही अवैध धंदा जोमात सुरू राहिल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. त्यातच भीषण वास्तव म्हणजे तस्करांनी थेट कराड पॅटर्नचा धाक दाखवलाय. तो कसा तर काही दिवसापूर्वी गावकऱ्यांनी अवैध खडी मुरुम वाहतूक करणारा डंफर अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तस्करांची मजल इतकी वाढली की त्यांनी थेट गावकऱ्यांना धमकी दिली आणि गावातील दुधाच्या गाडीला डंफर आडवा लावला. या कृत्यामुळे स्थानिक नागरिक दहशतीत आहेत. या घटनेमुळे तस्करांनी गावकऱ्यांना कराड प्रकरणाची आठवण करून दिली का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. भीतीमुळे स्थानिक नागरिक गप्प बसले असल्याची चर्चा व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून सुरू आहे. या अवैध मुरुम खडी उपसण्यामागे आणखी एक गंभीर बाब उघड झाली आहे. ती म्हणजे हा मुरुम उपसा फॉरेस्ट वाटपाची म्हणजेच वर्ग 2ची जमीन म्हणजेच सरकारी जमिनीमधून होत आहे. अवैध उत्खननाच्या याच गंभीर आरोपांमुळे पुणे जिल्ह्यात 4 तहसीलदारांना निलंबित करण्यात आले आहे. कोंची मांची येथेही पुण्याची पुनरावृत्ती होणार का, असाच प्रश्न आता निर्माण झाला आहे. प्रशासनातील कुणी अधिकाऱ्यांच्या निलंबनाची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल जनता विचारत आहे. त्यातच आरटीओची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आहे. या सगळ्या प्रकरणातील आरटीओ विभागाची दुट्टप्पी भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. सामान्य नागरिकांवर कारवाई होताना आपण नेहमीच बघत असतो. रस्त्यावर दुचाकीस्वार लायसन्स किंवा हेल्मेट विसरल्यास आरटीओ अधिकारी अव्वाच्या सव्वा दंड आकारून दंडात्मक कारवाई करतात. मात्र डंफरकडे दुर्लक्ष करताय. 10 चाकी डंफरला नियमानुसार 25 टनाची परवानगी असताना हे डंफर शिगं लावून भरले जातात, ज्यांचे वजन किमान 40 टनापर्यंत असते. शासनाने दिलेल्या क्षमतेपेक्षा जास्त माल वाहतूक करणाऱ्या डंफरकडे मात्र आरटीओ अधिकारी जाणीवपूर्वक तोंड फिरवताना दिसतात.
जनता थेट विचारत आहे, इथे कारवाई का होत नाही? महसूल विभाग, आरटीओ आणि संबंधित प्रशासनाच्या या बेधुंद भ्रष्टाचाराच्या कारभारावर जनता आता थेट जाब विचारत आहे. हा प्रकार पुणे आणि कराडची पुनरावृत्ती करणार नाही असे म्हणायचे का, का होईलच असेही गृहीत धरायचे? कोंचीमध्ये जर आपण बघितलं तर गट नंबर 16, 17 आणि 89.1 या गटांमधून देखील आत्तापर्यंत हजारो ब्रास मुरुम उपसा झाल्याचे चित्र दिसून येत आहे आणि त्याची पुराव्यानिशी माहिती देखील उपलब्ध आहे. मग आता या गंभीर प्रश्नावर प्रशासन काय उत्तर देते आणि या जीवघेण्या तस्करावर तातडीने कठोर कारवाई करते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.